रुपीनगरमधील मराठवाडा युवा मंचाच्या हरिनाम सप्ताहास भाविकांची अलोट गर्दी. दर सालाप्रमाणे मराठवाडा युवा मंचाच्या हरिनाम सप्ताहास 31 मार्चपासून रुपीनगरमध्ये अतिशय उत्साहात व भक्तिभावाने सुरुवात झाली. पहिल्या दिवशी सप्ताहाच्या पुष्प उधळण व महाराष्ट्रातील विविध थोर संतांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात करण्यात आली होती. या पूजनाच्या वेळी कामगार नेते इरफान सय्यद, माजी नगरसेवक प्रवीण भालेकर, माजी नगरसेवक शांताराम भालेकर, सामाजिक कार्यकर्ते शरद भालेकर, सरपंच परिषदेचे राज्य संपर्क प्रमुख बापू जगदाळे, युवा मंचाचे अध्यक्ष खंडू संगळे, उपाध्यक्ष सतीश कंठाळे, औदुंबर पाडुळे, खजिनदार दीपक बुर्डे, उद्धव सरोदे, सचिव सर्जेराव कचरे, महादेव तांबे, महिला अध्यक्षा सुजाता काटे, कार्याध्यक्ष सोमनाथ मंडलिक, पांडुरंग कदम, सहखजिनदार विठ्ठल शिंदे, त्रिंबक मुळीक, सहसचिव अजय अजबे, मच्छिंद्र येवले, उमेश डोके व सर्व संचालक मंडळी उपस्थित होते. या सप्ताहाच्या पहिल्या दिवशी भागवत आचार्य ह.भ.प. शिवाजी महाराज वटंब नांदेडकर यांचे कीर्तन झाले. तर दुसऱ्या दिवशी कीर्तन विशारद ह.भ.प. लक्ष्मण महाराज पाटील, तिसऱ्या दिवशी पुरुषोत्तम दादा पाटील यांचे प्रभावी कीर्तन झाले. या सर्वच कीर्तनकारांनी पैसा मोहमायापेक्षा माणुसकी व भगवंताचे नामस्मरण करणे हाच सुखाचा, प्रगतीचा खरा मार्ग असल्याचे सांगितले. या सप्ताहाला महाराष्ट्र एकीकरण विकास आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा छाया सोळंके जगदाळे यांनी देखील हजेरी लावून राज्यात वारकरी संप्रदायाची पताका तेवत ठेवण्याचे काम नेहमीच मराठवाड्यातील कष्टाळू जनतेने केले आहे, याचा मला सार्थ अभिमान असून मी देखील मराठवाड्याची कन्या असल्याचा मला सार्थ अभिमान असल्याचे सांगितले. या सप्ताहाला रुपीनगर, त्रिवेणीनगर, तळवडे तसेच देहू गावातील देखील अनेक भक्तगणांनी हजेरी लावून या सप्ताहाची शोभा वाढवली आहे. तर या युवा मंचाचे अध्यक्ष खंडू संगळे यांनी या सप्ताहाचे हे 6वे वर्ष असून मंचाच्या सर्वच पदाधिकारी, सदस्य, नागरिक व रुपीनगरमधील राजकीय, सामाजिक, व्यावसायिक घटकामुळे हा भक्तिभावाचा यज्ञ असाच दरवर्षी सुरू राहील असे सांगितले.
लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. एक
नाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, श्री नगद नारायण महाराज की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर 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 हर.